Stages of mental decline. विसरभोळेपणाच्या सात स्टेजेस. स्टेज 1, मेंदू नॉर्मल, नो सिमटम्स, पण व्यक्तीला रिस्क फॅक्टर्स असतात विसरभोळेपणाचे. स्टेज 2, व्यक्ती आधीमधी चाव्या, नावं विसरतो, पण आयुष्य ठीकठाक चालू असतं. विसरभोळेपणाचा तसा काही प्रॉब्लेम होत नाही. स्टेज 3, व्यक्ती सारखं सारखं विसरायला लागतो, कामामध्ये छोट्या मोठ्या चुका करायला लागतो आणि घरातल्या लोकांना हे जाणवतं की व्यक्ती आता विसरायला लागलेला आहे. स्टेज 4, या स्टेजमध्ये पैशांचं कॅल्क्युलेशन, प्रवास किंवा प्लॅनिंग सगळं बिघडून जातं आणि अवघड होतं. स्टेज 5, विसरभोळेपणाचा दैनंदिन जीवनावरती परिणाम होतो. कपडे बदलणं, अन्न बनवणं यासाठी मदत लागते. स्टेज 6, सिव्हिअर डिक्लाइन. माणूस, व्यक्ती स्वतःला पण विसरून जातो आणि खूप जास्त कन्फ्युज्ड असतो. सारखी केअर गिवर्सची गरज लागते. Stage 7, end stage dementia. यामध्ये बोलणं, चालणं आणि इव्हन बेसिक फंक्शनसुद्धा सिव्हिअरली एफेक्टेड असतात. सुरुवातीच्या स्टेजमध्ये मेंटल डिक्लाइन ओळखून, डॉक्टरांची मदत घेऊन, औषधं आणि सपोर्टने ही मेंटल डिक्लाइन प्रोसेसला आपण स्लो करू शकतो.